मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा घरी असते तर वकील साहेबांनी सांगितलेलं असतं पैशांची सोय करावी लागेल, म्हणून मीरा जरा टेन्शनमध्ये असते आणि मनातच विचार करते असं काय करावं लागेल जेणेकरून माझ्याकडे पैसे येतील, कारण काहीही करून एवढे पैसे तर मला जमवावेच लागतील, मी एवढे पैसे जमवू तरी कसे हा प्रश्न तिच्यासमोर असतो आणि म्हणूनच ती बिचारी आता रडत असते आणि जेलमध्ये असलेला सत्या तिला तिच्यासमोर सारखा सारखा दिसत असतो. तेवढ्यातच तिच्या आईचा म्हणजे लक्ष्मीचा तिला फोन येतो. मग आता ती मनातच विचार करते की आईकडून एक्स्ट्राचं काम मागवून मी पैसे तरी जमा करू शकते असा विचार करत ती कॉल रिसीव्ह करते. त्यानंतर लक्ष्मी विचारते, मीरा अगं काय झालं, एवढं सगळं झालं, तुला मला एका शब्दाने सुद्धा सांगावंसं वाटलं नाही का? आणि सत्यजितराव कुठे आहेत? अगं सत्यजितराव एवढे चांगले आहेत, त्यांच्याबरोबर असं काही होईल असं स्वप्नात सुद्धा मला वाटलं नव्हतं. तेव्हा मीरा आपले अश्रू पुसते आणि म्हणते, आई तू काळजी करू नकोस, मी आहे ना, तर मी त्यांना काही सुद्धा होऊ देणार नाही, या सगळ्यातनं त्यांना लवकरात लवकर बाहेर काढीन बघ. अगं कोणीतरी यांच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊन यांना अडकवलंय, पण मी नक्कीच काढीन यांना सगळ्यातनं बाहेर. तेव्हा लक्ष्मी विचारते, मीरा तुला पैशांची गरज आहे का, तर तसं मला सांग तू, नाहीतर आपण एक काम करू, माझी एक बांगडी आहे ना ती गहाण ठेवू आणि पैसे सुद्धा जमा करू, कारण या सोन्यापेक्षा मला माझा लाख मोलाचा जावई जास्त महत्त्वाचा आहे. मीरा म्हणते की नाही गाई, तसे पैसे आहेत माझ्याकडे, पण तुझ्याकडे जर काही एक्स्ट्राचं काम आले तर मला सांग. तेव्हा लक्ष्मी म्हणते, मीरा अगं आत्ताच लगीन सराई संपली ना, अगं आता कामंसुद्धा कमी झाली आहेत ग, पण तरीही मी बघते काही मिळतंय का. त्यावेळी मीरा म्हणते, अगं काही काम असेल तर सांग फक्त, एवढंच मी म्हणते, पण तू ना काळजी करू नको, आहेत माझ्याकडे तसे पुरेसे पैसे, असं म्हणून ती आता फोन ठेवते. मग मीरा मनात विचार करते, आईकडे तर काही कामसुद्धा नाही, आता यांच्यासाठी पैसे कसे जमवू मी, त्याचंच तिला आता टेन्शन आलेलं असतं. तर दुसऱ्या दिवशी संजय दादांकडे येत मीरा म्हणते, सत्यजितराव तुमच्याकडे काम करायचे ना, मी त्यांची बायको आहे, मला ना थोडी कामाची गरज आहे. तेव्हा आता संजय म्हणतो की ओळखतो वहिनी मी तुम्हाला, पण माझ्याकडे जे काम आहे ना ते तुला नाही जमणार. तेव्हा मीरा विचारते, असं नाही अहो मी जमवेन की काम, कारण गरज असल्यानंतर सगळं होतं, मला फक्त ना तुम्ही काम द्या. तेव्हा संजय म्हणतो, परत एकदा विचार कर वहिनी, कारण हे काम एवढं काही सोपं नाहीये, खूप अवघड आहे हे काम, नक्की तू करणार आहेस का? तेव्हा मीरा म्हणते, हो मीच करणार आहे, नक्की करेन, तेव्हा तुझी हरकत नसेल ना तर चालेल वहिनी, असं संजय सांगतो. बरं कधीपासनं चालू करणार आहेस असंही विचारतो. मीरा क्षणाचा विलंब न करता म्हणते, आजपासनंच मी काम सुरू करते. त्यानंतर आता तो गाड्यांजवळ गीतीला घेऊन येतो आणि हे गाड्या धुण्याचं काम आहे, तुला जमेल ना वहिनी असं विचारतो. मीरा म्हणते हो नक्कीच जमेल, का नाही. तो म्हणतो ठीक आहे तू लाग कामाला वहिनी, मी आलोच हा, असं म्हणून संजय तेथून जातो. मग मीरा आता तेथे आपली पिशवी बाजूला ठेवते आणि तिला ते प्रसंग आठवतात की सत्या घरासाठी काय काय काम करायचा, कशा प्रकारे गाडी सकाळी येऊन ह्या सगळ्या स्वच्छ करायचा. हे सगळं प्रसंग आठवल्यानंतर तिच्याही डोळ्यात पाणी येतं की आपला नवरा एवढे कष्ट करत होता घरासाठी, आता त्याच्यासाठी कष्ट करण्याची वेळ आली तर मी सुद्धा लाजणार नाही आणि मागे हटणार नाही. आणि जेव्हा त्याचं काम हे मी पाहिलं तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि मग सत्यानेच तिला समजावलं की हे काम केल्यानंतर आपल्याला मनशांती मिळेल, थोडा पैसा हाती, आपल्या आयुष्यामध्ये इथून पुढे फक्त आणि फक्त सुखच येणार आहे. त्यामुळे धुमकेतू प्लीज तू वाईट वाटून घेऊ नकोस की तुझा नवरा हे काम करतोय. आणि मीराला सुद्धा या सगळ्या सत्याच्या गोष्टी पटत असतात, कारण तो हे सगळं ना फक्त आणि फक्त आपल्या घरासाठी करत असतो. आणि अजून एक दिलेला कानमंत्र तिला सत्याचा आठवतो की आपल्या आयुष्यात जे काही पुढे येत असतं ना त्याचा नेहमी स्वीकार करायचा आणि त्या परिस्थितीला तोंड द्यायचं. आणि जर त्या परिस्थितीला आपण तोंड दिलं तरच आपण पुढे जाऊ शकतो, अन्यथा नाही. आणि तू बघशीलच आपण जे काही आत्ता काम करतोय ना ते गोड आठवण म्हणून आपल्या समोरसुद्धा येईल. मग आता मीराला हे सगळं आठवल्यानंतर ती मनात विचार करते, तुम्ही घरासाठी घरच्यांसाठी एवढं काय काय करताय, मग मी सुद्धा काहीही करून तुम्हाला यातनं बाहेर काढेनच. असं म्हणून न लाजता न कुणाला घाबरता मीरा आपल्या गाड्या स्वच्छ करू लागते. त्यानंतर मीरा आपली मन लावून काम करत असते. समोरून आता देविका येते. देविकाचं लक्ष अगोदर मीराकडे नसतं, परंतु जशी जशी ती जवळ येते तसं तिचं लक्ष मीराकडे जातं. तर मीरा तिथे गाड्या स्वच्छ करत असते. ते पाहून आता देविका हसते आणि जरा बाजूला जाऊन लपत मीराकडे पाहते आणि मनातच विचार करते, बापरे एवढी मोठी बातमी, असं म्हणून ती आता निरूपाला सांगण्याचं ठरवते. त्यानंतर ती पर्समधून मोबाईल काढत लगेच मीराचा तो गाडी पुसतानाचा व्हिडिओ काढते. तर मीरा आपापल्या कामात व्यस्त असते, तिचा अजिबातच त्या देविकाकडे लक्ष नसतं. आता तो व्हिडिओ काढल्यानंतर देविका लगेचच तो व्हिडिओ निरूपाला पाठवते आणि म्हणते आता येईल खरी मज्जा. इकडे एक गाडी स्वच्छ करून झाल्यानंतर मीरा त्या गाडीच्या समोर तेथे फुलं ठेवते आणि तिच्या पाया पडते. तर देविका लांबूनच हा सगळा प्रकार पाहते आणि पैशांसाठी मीरा काय काय काम करते हे तिच्या मनात येतं आणि ती तिच्यावर हसत असते. तेवढ्यातच तेथे आता संजय येतो आणि विचारतो, काय मीरा वहिनी झाली का गाडी धुवून? तेव्हा मीरा म्हणते हो झाली की धुवून. तेव्हा गाडीचा मालक आता तेथे येतो आणि संजयला विचारतो, काय रे गाडी तर आज अगदी लखलखीत झाली. मग ही कॉम्प्लिमेंट ऐकून मीराला खूपच आनंद होतो आणि ती हसतच त्याच्याकडे पाहते. त्यानंतर संजय म्हणतो, ही तर आमच्या मीरा वहिनीची कमाल आहे. त्यानंतर तो मालक विचारतो, ही झेंडूची फुलं सुद्धा ठेवलीत? मग आता असं म्हणून तो संजयला पैसे देतो. तर संजय आता गाडीची चावी त्याच्याकडे देतो. त्यानंतर तो झेंडूची फुलं हातात घेतो आणि लगेचच आतमध्ये गाडीमध्ये जो बाप्पाचा फोटो असतो त्यासमोर ठेवतो आणि तेथून आता गाडी स्टार्ट करत निघून जातो. दुसरीकडे निरूपा ही आता घरीच असते आणि मोबाईल ओपन करून पाहते तर त्यावर देविकाने तो मीराचा व्हिडिओ पाठवलेला असतो. त्यामध्ये मीरा बिचारी आता गाडी स्वच्छ करत असते. व्हिडिओ पाहिल्यानंतर इकडे निरूपाच्या तळपायाची आग मात्र मस्तकात जाते की ही सुद्धा आता नवऱ्यासारखी वागायला लागली. इकडे आता मीराला संजय म्हणतो, वहिनी खरंच तुम्हाला हे बरं सुचलं फुलं वगैरे ठेवायची. त्या सरांनी किती छान कॉम्प्लिमेंट दिली, तुम्ही पाहिलं असेल ना. ही घे आता तुझी पहिली कमाई, असं म्हणून तो मीराला पैसे देतो. तर आता मीरा संजयला सांगते की ज्या कामामुळे माझं पोट भरणार आहे, माझं घर चालणार आहे आणि चार पैसे हाताला लागणार आहेत, ते काम मनापासनं केलंच पाहिजे ना, आणि त्या कामाचा मानसुद्धा अगदी राखला गेला पाहिजे. आणि म्हणूनच ही फुलं मी तेथे ठेवली होती, ते पण बाप्पासाठी. तेव्हा संजयला मीराची ही कल्पना खूपच आवडते. दुसरीकडे निरूपाला आता चीड आलेली असते. ती तो आता मोबाईल ठेवून देते आणि म्हणते, बायका अशी कामं करतात का? अशी करतात का कामं? नाही ना. आमच्या घराण्याची पार हिने लाज घालवली. आता ही मुलगी ना अगदी फालतू आहे, कारण हिला समाजातला मान अपमान अगदी काहीसुद्धा कळत नाही. तर आता ती मीरावर खरंच खूप चिडलेली असते आणि मीराच्या नावाने खडे फोडत असते की आमचं घराणं काय आहे आणि ही ही गायकवाड घराण्याची इज्जत घालवतीये. त्यामुळे आता निरूपा ही बोटं मोडत राहते. दुसरीकडे मीरा आपलं मत संजयसमोर व्यक्त करत असते, मांडत असते की मान अपमान याचं मला काही वाटत नाही, कारण मला असं वाटतं आपण जे काम करतो त्यालाच मान दिला तर आपला अपमान हा कधीही कुणी करू शकत नाही. आणि आपण जे काम करतो तर ते शंभर टक्के केलं तर त्यात कसली आली आहे लाज. दुसरीकडे निरूपा म्हणते, लाजसुद्धा आता हिने विकून खाल्ली आहे, आता येऊ दे घरी, हिच्याकडे ना बघतेच आता मी. हिने कुठे तोंड दाखवायला सुद्धा जागा ठेवली नाही, कारण अगोदर तो पनवती आता बसलाय जेलमध्ये जाऊन आणि आता त्याच्या पाठोपाठ ही त्याची बायको ते काम करतीये गाड्या पुसण्याचं, स्वच्छ करण्याचं. आता काय लोक म्हणतील की निरूपाने सुनेला गाडी पुसायला लावलं म्हणून. दुसरीकडे मीराचं मत मात्र वेगळं असतं. ती म्हणते गाडी म्हणजे वाहन आणि त्याने आपला प्रवास कसा सुखरूप होतो आणि प्रवास अगदी आनंदाने झाला पाहिजे, त्यामुळे आपण आपली गाडी साफ आणि स्वच्छ करतो, स्वच्छ ठेवतो, कारण गाडी चकचकीत असेल ना तर आपलं मनसुद्धा अगदी प्रसन्न राहतं. तेव्हा संजयला सुद्धा मीराचं हे म्हणणं पटत असतं. दुसरीकडे निरूपा बडबड अजून करतच असते. ती म्हणते, या अशा वागण्यामुळे ना आमचीच लाज जात आहे. आता असं काम करण्यापेक्षा आपलं उपाशी राहिलेला बरं आणि माझ्या बबड्याच्या कामातल्या माणसांनी जर हे असं बघितलं तर सगळी थिथू होईल असं म्हणून निरूपाला वैताग आलेला असतो. आता संजय म्हणतो, वहिनी आता ठीक आहे, ही दुसरी गाडीसुद्धा तू स्वच्छ धुवून काढ. मग मीरा आनंदानेच हो असं म्हणते. त्यानंतर मीरा गाडी स्वच्छ करू लागते. आपलं काम संपवून ती आपली पिशवी पर्स घेऊन आता घरी येते. आता घरात पाय टाकणार तेवढ्यातच निरूपा ही समोरच उभी असते आणि रागातच म्हणते, थांब. मग आता रागातच मीराला ती विचारते, झाली का लाज काढून झाली, तोंडाला काळं फासून आलीस का तू? तेव्हा मीरा विचारते, म्हणजे मी असं काय केलंय काय? तेव्हा आता निरूपा म्हणजे म्हणजे काय केलं तू मला उलट विचारतेस का? असं म्हणून तिच्या मोबाईलमध्ये असणारा तो गाडी स्वच्छ करतानाचा मीराचाच व्हिडिओ ती मीराला दाखवते. मग आता तो व्हिडिओ पाहून मीरालाच धक्का बसतो की हिच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच कसा काय. ती काहीही न बोलता फक्त घाबरूनच जरा निरूपाकडे पाहते. तर निरूपा रागातच म्हणते, ही तुमची थेरं ना अजिबात चालणार नाही, समजलं? त्यामुळे तू या घरात अजिबात पाऊल ठेवायचा नाही. आली मोठी असं म्हणून ती मीराला घराबाहेर काढून दार बंद करून घेते. तेव्हा मीरा बिचारी आता दरवाजावर थाप मारत म्हणते, सासूबाई प्लीज असं का करताय? अहो तुम्ही असं करू नका प्लीज, मी काय मोठी एवढी चूक केली आहे, मला आत घ्या सासूबाई. तेव्हा रागातच ती आता विचारत असते, अहो एवढं काय केलंय काय मी? मग निरूपा म्हणते, काय केलं ते विचारतेस का तोंडवर करून? अगं तू ना तोंड काळं केलंस काळं. अगं दरवाजा उघडला ना तर तुझ्या तोंडाचं काळं आमच्या तोंडाला लागेल. चल आता निघित ना फुट, असं रागातच निरूपा म तिला म्हणत असते. त्यामुळे मीरा बिचारी खूप रडते आणि रिक्वेस्ट करते की प्लीज दार उघडा, मला असं घराबाहेर नका ठेवू. मग मीरा म्हणते, सासूबाई अहो मी कुठे जाणार आता? त्यावेळी निरूपा विचारते, का बरं? अगं ज्यांच्या गाड्या पुसतेस त्यांच्या घरात तुला आसरा मिळेलच की. त्यावेळी मीरा रडतच सांगते, अहो सासूबाई, अहो मी फक्त यांना बाहेर काढण्यासाठी पैसे जमवतीये आणि म्हणूनच मी कामसुद्धा करत होते, मला आत घ्या प्लीज. निरूपा रागात विचारते, म्हणजे पैसे कमवण्यासाठी तू काहीसुद्धा करणार का? आणि मग घरात येणार, दमलेली असणार, मी काय तुमची सेवा करायची का? तू स्वतःला महाराणी समजतेस का? तेव्हा मीरा आता म्हणते, सासूबाई पण मी काही चुकीचं करत नव्हतेच. मग आता मीरा खूप रिक्वेस्ट करत असते. तेव्हा निरूपा रागातच म्हणते, हे बघ तू आणि तुझा नवरा काही पण करा, मला काही घेणं देणं नाही त्याच्याशी, कारण गाडी पुसणाऱ्यांनी माझ्या घरात अजिबात राहायचं नाही. तो तर गेलाच आहे आता जेलामध्ये, तू सुद्धा त्याच्या पाठीमागे पळ. मग आता मीरा अजूनही रिक्वेस्ट करते की सासूबाई प्लीज मला आतमध्ये घ्या. मग असं म्हणून ती रडत असते, परंतु निरूपाच्या मनाला अजिबातच पाझर फुटत नसतो. निकरट मनाच्या निरूपाला मीराची दयासुद्धा येत नसते. त्यानंतर सुधाकरराव निरूपाकडे येतात आणि तिला विचारतात, काय ग एवढं दार वाजवतायत तरी तू का उघडत नाही? मग आता दार उघडण्यासाठी मीच ते बंद केलंय आणि मी दार उघडणारच नाही. काय करायचं असेल ते करा, कारण तिला आता मी घराबाहेरच ठेवणार आहे. तेव्हा सुधाकर रावांना प्रश्न पडतो, आता काय नवीन नाटकं हिची? ते विचारतात, म्हणजे मला नाही समजलं. त्यावरती निरूपा म्हणते, म्हणजे हेच जे तुम्ही ऐकताय ना तेच. तुम्हाला खूप महान वाटते ना ती मीरा, पण लाज ना ती अगदी वेशीवर टांगून आलीये. अशा बाईला मी अजिबातच घरात घेऊ शकत नाही. तर मीरा बाहेर सगळं बोलणं ऐकते आणि तिला वाईट वाटतं, बिचारी रडू लागते. त्यानंतर सुधाकर राव म्हणतात, काय केलंय त्या लेकराने आणि तू तिला अशी बाहेर ठेवतेस? अगं ऐक माझं जरा, असं वागू नकोस, असं ते समजावत असतात. तरीही निरूपाचा एकच हेका असतो की मी त्या कार्टीला घरात घेणार नाही म्हणजे नाही. मग रागातच सुधाकरराव आतमध्ये म्हणतात, निरूपा, त्या पोरीच्या डोक्याला अगोदरच एवढे व्याप आहेत आणि तू कशाला गं उगीच त्यामध्ये भर टाकतेस? त्या बिचारीचं आयुष्य उगीच विनाकारण तू कठीण करू नकोस आता, असं म्हणून ते आता खूपच चिडतात. अगं सत्यजितसाठी लढतीये ती, आपल्या घरासाठी, आपल्या घरच्यांसाठी ती लढतीये. मग आता मीराची बाजू ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु निकरट निरूपाच्या मनाला पाझर फुटत नाही. ती आपली वाकडच बोलते आणि म्हणते, घराच्या सुखासाठी ती वाटेल ते करणार का मग? आणि मी असं डोळ्यांनी पाहू, मी ऐकून घेऊ का? असा जाब ती उलट सुधाकर रावांना विचारते. मग अशा मुलीला मी अजिबात घरात घेऊ शकत नाही, असं ती रागातच म्हणते. तेव्हा सुधाकर रावसुद्धा म्हणतात, त्या दिवशीसुद्धा जेव्हा मी तुम्हाला घराबाहेर काढलं ना तेव्हा मला तुम्हाला घरात घ्यायचंच नव्हतं. फक्त मीरामुळे तुम्ही आज सर्वजण तिघेही घरात आहात आणि आज तू काय केलंस तर तिला घराबाहेर काढलं. हाच फरक असतोय चांगल्यातला आणि वाईटातला, प्रेमातला आणि दोषातला, आणि हाच फरक आहे तुझ्यातला आणि तिच्यातला, असं ते आता तिला सांगत असतात. असं म्हणून ते निरूपाला बाजूला ढकलतात आणि बाजूला हो, मला दार उघडू दे, असं म्हणून ते लगेचच दरवाजाजवळ येत मीरासाठी दार उघडतात आणि मीराला म्हणतात, ये बाळा आतमध्ये. तर निरूपा पुन्हा वेड्यासारखी पुढे येते आणि म्हणते की थांब तिथेच, अजिबात घरात पाय ठेवू नकोस. अगं तोंड काळं केले तरीही तुम्हाला घरात यायचंच आहे का? तेव्हा सुधाकरराव विचारतात, निरूपा एवढं काय झालंय, तू एवढी त्या मुलीला तडातड बोलतेस? तेव्हा निरूपा हातात असणारा मोबाईल आता लगेचच सुधाकर रावांकडे देते आणि म्हणते, त्यामध्ये एक व्हिडिओ आहे तेवढा पहा. मग आता हे बघितल्यानंतर तुम्हालाही कळेल की मी हे सगळं का बोलतीये म्हणून. तेव्हा ती आता सुधाकर रावांना तो व्हिडिओ पाहायला सांगते. मग आता ते तो व्हिडिओ पाहू लागतात तर मीराला खूप वाईट वाटतं. ती बिचारी आपली काही न बोलता गप शांत तेथे उभी राहते आणि मग निरूपा म्हणते, लाज आणली आहे या मुलीने, अगदी लाज आणली आहे. तेव्हा सुधाकर राव तो व्हिडिओ पूर्णपणे पाहतात आणि मीराबद्दल त्यांना वाईट वाटतं. मीरा ही सुधाकर रावांकडे पाहते तर मीराचं त्यांना जरा कौतुकच वाटतं, कारण मीरा आपल्या नवऱ्याला सोडवण्यासाठी काय काय करते हे सगळे कष्ट, हे तिचे सगळे प्रयत्न सुधाकर रावांना दिसत असतात. नंतर निरूपा म्हणते, पैसे कमवण्यासाठी तुम्ही काहीसुद्धा कराल, अगदी गाडीसुद्धा पुसाल. हे असं करायचं असेल तर तुमच्या नावामागे जे आडनाव लावलंय ना गायकवाड, ते अजिबात लावायचं नाही, अशी धमकीच ती जणू मीराला देते. आणि त्यानंतर म्हणते, या घरात सुद्धा अजिबात राहायचं नाही. गाडी पुसणाऱ्या जोडप्याचं घर म्हणून लोक आम्हालाच हिनवतील, आमचीच चव जाईल, असं म्हणून रागातच ती मीराला तेथेच खूप काही बोलू लागते. मग त्यानंतर सुधाकर रावांना ती म्हणते की पंकजची किती इज्जत जाईल तुम्हाला कळतंय का? अहो आपल्याला सुद्धा लोक बोलतील आणि माझ्या पंकजला सुद्धा बोलतील. मग त्यानंतर सुधाकर राव म्हणतात, काय कोणी बोटं दाखवत नाही त्या पंकजकडे, आणि अडचणीच्या वेळी काही बी झालं तर कसं उभं राहायचं ना ते ह्या पोरीकडं बघून जरा शिक. अगं धाडस तरी बघ तिचं, कोण काय म्हणेल त्याची काळजी न करता, पर्वा न करता ती आपली प्रयत्न करतीये. अगं उलट आपल्या घराची विस्कटलेली घडी काही पण करून बसवण्यासाठी ती अगदी आकाश पाताळ एक करतीये आणि आज ती सत्यजितसाठी लढतीये. मी हे तुला आज खात्रीने सांगतोय, माझा सत्यजित लवकरात लवकर येईल बाहेर. आत्ता तुला मी शब्द देतोय. हे बघ, जेव्हा तुला गरज लागली ना तेव्हा हीच फक्त तुझ्या मदतीला येणार, बाकी दुसरं कोणीच येणार नाही. तेव्हा निरूपा म्हणते, हं मला काय हिची गरज लागणार आहे आणि मी हिच्यापुढे हात पसरणार का? असं कधीच होऊ शकत नाही आयुष्यात. तेव्हा सुधाकर राव चिडूनच म्हणतात, निरूपा तू उगीच टाळ्याला जीभ लावू नकोस. मग निरूपा त्यावरती उत्तर देते, ओ हे घर आहे घर, सिनेमा नाही आहे इथे. काय तर म्हणे मला काहीसुद्धा लागलं तर हे दोघे येतील का मदतीला? यांच्याच गरजा भागवता भागवता नाकी नऊ येतंय, यांच्याकडे काय आहे माझी मदत करण्यासाठी? आणि तुमची ना मला खरंच काही गरजच नाही, कारण माझी मदत करण्यासाठी माझी पंकज, माझी देविका आहे माझ्यासाठी समर्थ. आणि तुम्हाला अजून एक खरं सांगायचं तर हे पनवती आणि महापनवतीच मला माझ्या घरात नको आहेत, कारण या दोघांची सावली जर पडली ना तर काहीतरी अपशकुन हे घडतं म्हणजे घडतंच. मी अगदी लहान असल्यापासून बघतीये ना, काळ्या मांजराला जर पनवती आडवा गेला ना तर काळं मांजर सुद्धा स्वतःचा रस्ता बदलतंय. आता हिचं नशीबच एवढं फाटकं आहे ना की हिच्या पदरामध्ये त्या पनवती नावाची घाण पडलीये. आता बस आयुष्यभर रडत, असं म्हणून निरूपा नको ते मीराला बोलते आणि उगीच मीराला त्रास देऊ लागते. तेव्हा मीराचाही आता अंत पाहिल्यानंतर मीराही चिडते आणि म्हणते, बस झालं आता सासूबाई, अहो तुम्ही एवढं वाईट कसं बोलू शकता? हे पहा, तुम्ही मला बोललेलं ना मी सगळं काही ऐकून घेईन, पण यांच्याबद्दल एक वाकडासुद्धा शब्द मी ऐकून घेऊ शकत नाही. सगळं मी यांच्यासाठी करतीये, यांना बाहेर काढण्यासाठी करतीये, कारण माझा नवरा म्हणजे माझं सर्वस्व आहे आणि माझा नवरा म्हणजे सत्यजितराव कधीच कोणाबद्दल वाईट विचार करत नाहीत. तरीसुद्धा तुम्ही का त्यांना एवढं बोलत असताना मला तेच कळत नाही. तुम्ही नका बोलू त्यांना एवढं वाईट साईट, अशी मीरा रिक्वेस्ट करते. तेव्हा निरूपा म्हणते, ए गप्पा बस ग, अगं तुला तरी काय माहीत तुझ्या नवऱ्याचं नशीब किती फुटकं आहे ते.
कारण कर्माने जळकं आणि चरित्र मळकं हा डायलॉग ती आता मीरा आणि सत्याबद्दल म्हणते. तेव्हा रागातच सुधाकरराव आता म्हणतात की निरूपा ती काय म्हणते तुला कळतं की नाही? अगं तुझे कान बधीर झाले आहेत की समोरचा जे काही म्हणतोय ते तुझ्या डोक्यातच बसत नाहीये, असं म्हणून ते खूपच चिडतात. तेव्हा निरूपा म्हणते, अहो त्याचे लहानपणीचे जे उद्योग आहेत ना एवढे डोक्यात बसले आहेत ना की तो चांगलं काही आयुष्यात करेल हे माझ्या डोक्यातच कधी बसत नाही, असं सत्याबद्दल ती नको ते बोलू लागते. आणि पुढे म्हणते की त्याने आयुष्यामध्ये एवढ्या चुका केल्या आहेत ना की त्या मी कधीही माफ करू शकत नाही, कारण त्याने लहानपणीसुद्धा तेच केलं आणि आत्तासुद्धा तेच केलं, असं म्हणून निरूपा आता रागातच मीराकडे पाहते. त्यानंतर ती म्हणते, तेव्हा तर तो लहान होता, त्यानंतर अठरा वर्षाचा झाल्यानंतर तो सुटला, परंतु आता नाही, आता संपला, त्याचा अवतारच संपला, आता तुम्ही बघतच राहा, तो आयुष्यभरासाठी अडकणार आहेच. तेव्हा सुधाकर राव हे आता खूपच चिडतात आणि रागातच विचारतात, काय ग निरूपा, कशासाठी तू एवढं मागचं उकरून काढतेस? तेव्हा निरूपा म्हणते, अहो तो करपलेला एक भूतकाळ आहे आणि त्याच्या खुणांना अजूनसुद्धा आहे तिथे, त्या कधीसुद्धा अशा पुसल्या जाणार नाहीत. मी बोलणार, आयुष्यभर बोलणार, तो मरेपर्यंत बोलणार, असं वेड्यासारखं निरूपा काहीही अभद्र बोलू लागते. मग मीराच्या तळपायाची आगच मस्तकात जाते. ती विचारते, काय सासूबाई असं का बोलताय? अहो असं स्वतःच्या शत्रूबद्दल सुद्धा कधी बोलू नये आणि मरणाची भाषा सुद्धा करू नये, एवढी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही का? आणि तुम्ही तुमच्याच मुलाला शाप देताय का? अहो सावत्र आई सुद्धा बोलणार नाही, तुम्ही बोलताय ना तसं. त्यानंतर निरूपा गप्प राहते. तर आता मीरा विचारते, सारखं भूतकाळ भूतकाळ करत असताना आता तर मला सांगाच ना, असं काय झालं होतं त्यांच्या भूतकाळामध्ये? तेव्हा सुधाकर रावांना आता भीती वाटते की निरूपाचं तोंड उघडल्यानंतर ती लगेचच सांगेल की त्याच्या भूतकाळामध्ये नक्की काय झालं होतं आणि मीराला उगीचच त्याचा त्रास होईल, म्हणून ते आता तिला गप्प राहायला सांगतात. तर निरूपा विचारते, ऐकायचं आहे का तुला त्याचा भूतकाळ? सांग ना, ऐकायचं आहे का? तेव्हा मीरा म्हणते, हो ऐकायचं आहे मला भूतकाळ. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, थांब मीरा, राहू दे अगं, नको उगीच हा विषय काढायला. तेव्हा आता मीरा म्हणते, नाही बाबा, मला नाही सहन होत आता हे सगळं, आता मला सांगायलाच हवं नक्की काय झालं होतं ते. मीरा सारखी सारखी निरूपाला आता विचारत असते, कारण तिलाही आता सत्याच्या या भूतकाळाबद्दल सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतात. त्यानंतर मीरा म्हणते की मी ऐकणारच, कारण मला माहीत आहे यांनी काहीसुद्धा चुकीचं केलं नसेल आणि माझा ना त्यांच्यावर अगदी पूर्णपणे आहे विश्वास. मग निरूपा म्हणते, ठीक आहे, तुझा विश्वास आहे ना तुझ्या नवऱ्यावर, हे सगळं ऐकल्यानंतर तू सुद्धा त्याला सोडून जाशील, त्याच्या लहानपणीचे प्रताप म्हणजे असं म्हणून ती पुढे सांगणार. तितक्यात सुधाकरराव रागातच म्हणतात की काय उकरून काढायची गरज आहे का नाही ना? मग निरूपा म्हणते, तुमच्या सुनेला ऐकायचंय ना, आता तिलाही कळू दे ना. तेव्हा मीरा आश्चर्याने निरूपाकडे पाहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये निरुपा सांगू लागते, तुझ्या त्या दळभद्री सत्याने नाकाला जीभ लावली आणि गाडी सुरू केली. सत्याने गाडी चढवली आणि तो पोरगा ना गेला थेट ढगामध्ये. त्यावेळी सुद्धा तुझ्या नवऱ्याने एकाचा जीव घेतला होता आणि आता सुद्धा एकाचा जीवच घेतला, कारण तुझी गाठ एका खुन्याशी पडलीये. तेव्हा मीरा म्हणते, माझा नाही यावर विश्वास. तेव्हा मग आता तुझा काय माझ्यावर विश्वास बसणार नाही, परंतु यांच्यावर आहे ना, असं निरुपा विचारते. मग आता विचार यांना, असं म्हणून ती आता सुधाकर रावांना विचारायला सांगते. तर सुधाकर राव बिचारे आपली मान खाली घालून उभे राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.